नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे आणि मी आहे आत्ता बारामती तालुक्यातल्या माळेगाव पोलीस ठाण्यामध्ये. या माळेगावच्या पोलीस ठाण्यामध्ये आतमध्ये जी पोलीस कस्टडी आहे, या पोलीस कस्टडीमध्ये एक डॉक्टर कैद आहे. त्या डॉक्टरनं गुन्हा केला होता गर्भलिंग निदान. गर्भलिंगाचं निदान केल्यानंतर डॉक्टरला अटक झाली आणि डॉक्टरला दोन दिवसाचा पी सी आर मिळाला, पोलीस कस्टडी मिळाली. त्यानंतर डॉक्टरला आज कोर्टात हजर करण्यात येणार आहे. हा डॉक्टर फलटण शहरातील आहे, फलटण तालुक्यातील आहे आणि गर्भलिंग निदान केल्याचा गुन्हा त्याच्यावरती आरोप करून त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याबरोबर त्याचा एक दलाल, त्याचा एक सहकारी देखील अटक करण्यात आला. या गुन्ह्याच्या मागं किंवा ह्या गुन्ह्याच्या अगोदर एक फार मोठा गुन्हा घडला, तो मात्र गुन्हा उघडकीस आला आणि तो गुन्हा उघडकीस आला तर नाहीच, परंतु तो गुन्हा दडपण्यासाठी डॉक्टरवरती गुन्हा दाखल झाला आणि डॉक्टरला अटक झाली. नेमकं हे सगळं प्रकरण काय मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. डॉक्टर शिंदे नावाचा गर्भलिंग निदान करणारा फलटण तालुक्यातला एक डॉक्टर, त्याचा एक एजंट बारामती तालुक्यातला आहे. ज्यावेळेस हा डॉक्टर बारामतीमध्ये येतो आणि गर्भलिंग निदान करतो, याची टीप काही गुन्हेगारांना लागली होती. गुन्हेगारांनी डॉक्टरच्या जवळचा एक माणूस फोडला आणि डॉक्टरचे अपडेट घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर डॉक्टरनी ज्या ज्या ठिकाणी गर्भलिंग निदान केलेलं आहे त्या त्या ठिकाणी या गुन्हेगारांनी त्याला ट्रॅप लावण्याचा प्रयत्न केला, मात्र डॉक्टरला तिथं ट्रॅपमध्ये डॉक्टर फसला नाही. परंतु शेवटी या डॉक्टरला ट्रॅप लावण्यासाठी किंवा त्याला अडकवण्यासाठी एक बनावट ग्राहक तयार केलं आणि बनावट ग्राहक तयार करून या डॉक्टरनी या डॉक्टरला पकडायचं आणि त्याच्याकडून खंडणी उकळायची, त्याच्याकडून पैसे उकळायचं, अशा पद्धतीचं प्लॅनिंग झालं. ठरलेला प्लॅन सक्सेस झाला. त्यानंतर डॉक्टरला माळेगावमध्ये या गुन्हेगारांनी ताब्यात घेतलं. डॉक्टरांनी गर्भलिंग निदान केलेलं मशीन ताब्यात घेतलं आणि या गुन्हेगारांनी पोलिसांच्या परस्पर डॉक्टरांचं अपहरहन केलं. डॉक्टरांना शिरवली निरावागज मार्गे राजाळे या फलटण तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील गावात नेण्यात आलं. तिथून डॉक्टरांना गोकळी मेकळी असो मार्गे इंदापूर तालुक्यातल्या जांब या गावी नेण्यात आलं. तिथं त्यांना पन्नास लाखांची खंडणी मागण्यात आली. ही खंडणी दहा लाखावरती डील झाली आणि त्यानंतर ह्या डॉक्टरांना परत ज्यावेळेस पैसे मिळत नाहीत त्यावेळेस ह्या गुन्हेगारांनी त्या डॉक्टरांना मारहाण करून परत बारामती शहरच्या पोलिसांच्या ताब्यात दिलं. विशेष म्हणजे पोलिसांनाही या गुन्हेगारांनी गंडा घातला. पोलिसांनाही कुठेही लक्षात त्यांनी येऊ दिलं नाही की अगोदर डॉक्टरांचं अपहरहन झालं आणि नंतर त्यांना खंडणी मागण्यात आली आणि ज्यावेळेस खंडणी मिळाली नाही त्यावेळेस डॉक्टरला आरोपी बनवण्यात आलं. त्यावेळेस डॉक्टरच्या मशीनसहित डॉक्टरला ताब्यात देण्यात आलं.
या गुन्ह्याचा तपास चालू असताना याच्यामध्ये काही गुन्हेगार सहभागी झाले, काही बनावट महिला सहभागी झाल्या आणि काही अन्य लोक देखील सहभागी झाले. एकंदरीतच काय, डॉक्टरांनी गर्भलिंग निदान करणं हा गुन्हा तर आहेच, त्याची शिक्षा डॉक्टरला मिळालीच पाहिजे, परंतु एखाद्या डॉक्टरला पैशासाठी त्याचं अपहरहन करणं, त्याला खंडणी मागणं आणि याच्यानंतर पोलिसांना अंधारात ठेवून पोलिसांच्या नावाखाली हे कृत्य करून घेणं, याकडे पोलीस कसे बघणार आहेत हा मात्र महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं या गुन्ह्यात सविस्तर काय दडलेलं आहे, कोण कोण आरोपी आहेत, काय काय होणार आहे, कोणत्या गाड्या वापरल्या गेल्या, किती खंडणी मागितली, ह्या सगळ्यांचे व्हिडिओ सहित पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहे. पुढच्या भागामध्ये हे पुरावे मी आपल्यासमोर सादर करणार आहे. मात्र ह्या प्रकरणाचा आपण शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहोत. धन्यवाद.